नमस्कार मंडळी, आज आपण आपल्या किचनमध्ये कैरीचं पन्हं कसं करायचं ते पाहणार आहोत. चटपटीत असे हे कैरीचे पन्हे जेवणाबरोबर प्या किंवा जेवणानंतर प्यायला घ्या. पाचक असे हे कैरीचे पन्हे होते. प्यायला अगदी चटपटीत असे गोड आंबट तिखट चवीचे पन्हे होते. जी मुलं दूध पित नाही ते हे चटपटीत चवीचे कैरीचे पन्हे आवडीने पितील. लहानच काय तर मोठ्यांना आवडेल असे हे चटपटीत कैरीचे पन्हे होते. हे पन्हे तुम्ही पंधरा ते वीस दिवस आरामात फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि याचा आनंद घेऊ शकता.
आता इथे आपण हे असं भरून घेतलेलं आहे.
तर या कैरीच्या चटपटीत पन्ह्याला लागणारे साहित्य आपण पाहूया.
तर हे करून ठेवून
याला मी दोन कलमी कैऱ्या घेतलेल्या आहेत.
दोन
तर तुम्ही ज्या आपल्या गावरान कैऱ्या असतात त्याही घेऊ शकता. ह्या कमी आंबट आहे म्हणून मी ह्या दोन कैऱ्या घेतल्या. आता कुकरमध्ये मी ह्या दोन कैऱ्या टाकून घेतल्या आणि शिजायसाठी अर्धा ते पाऊण ग्लास मी इथे पाणी टाकून घेतले. गॅसवर आपल्याला कुकर ठेवून द्यायचा आहे आणि दोन शिट्ट्या झाल्या की तीन ते चार मिनिट मंद आचेवर आपल्याला हा कुकर होऊ द्यायचा आहे. आता तीन ते चार मिनिटांनंतर आपल्या कैऱ्या छान शिजून झालेल्या आहेत. तर याला आपण बाहेर काढून घेऊ. प्लेटमधील कैऱ्या गरम आहेत म्हणून याला थंड होण्यासाठी आपण साईडला ठेवून देऊ आणि कैरीच्या पन्ह्यामध्ये टाकले जाणारे साहित्य आता आपण पाहू. यासाठी आपल्याला दोन चमचे काळे मीठ, एक चमचा मिरे, अर्धा चमचा साधं मीठ आणि दोन चमचे जिरे आणि दीड कप साखर याच कपाने मोजून घ्यायची आहे. आता पॅनमध्ये दोन चमचे जिरे घालून घ्यायचे आणि मंद आचेवर याला छान भाजून घ्यायचे. असे जिरे भाजून घेतल्यामुळे आपल्या कैरीच्या पन्ह्याला खूप छान चव येते. तर इथे जिरे भाजून घेतले. आता हे थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे आहे.
आता इथे थंड झालेलं आहे.
इथे आपल्या कैऱ्या छान थंड झालेल्या आहेत. आता हाताने किंवा चमच्याच्या साहाय्याने या संपूर्ण कैरीचा आपल्याला गर काढून घ्यायचा आहे.
याचा गर आपण काढूया.
कैरीचे जे फतरे म्हणजेच वरचे आवरण आहे त्याच्या चमच्याच्या साहाय्याने असा संपूर्ण गर काढून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे जी गुठळी आहे कैरीची त्याचाही आपल्याला चमच्याच्या साहाय्याने अशा तऱ्हेने गर काढून घ्यायचा आहे. तर चमच्यापेक्षा मला हाताने हा गर काढणे सोयीस्कर वाटते, तर मी हातानेच असा पिळून याचा संपूर्ण गर काढून घेतलेला आहे. तर हा आपला कैरीचा गर इथे तयार आहे. आता हा गर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची छान मऊसूद आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. असे केल्यामुळे आपले पन्हे हे दाटसर आणि त्याचे टेक्स्चर खूप छान येते. थोडंसं पाणी टाकून हा जो गर आहे आपण मिक्सरमध्ये छान फिरून घेतलेला आहे. आता छान याची मऊसूद पेस्ट आपली तयार झालेली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थंड झालेले जिरे टाकून घ्यायचे आणि याची छान बारीक आपल्याला पूड करून घ्यायची आहे.
इथे जिऱ्याची छान बारीक पूड झालेली आहे. तर याप्रमाणे मी बारीक पूड करून घेतलेली आहे. तर आता जे मिरे आहेत एक चमचा, त्याची आपल्याला छान बारीक पूड करून घ्यायची आहे. तर हे एवढेसे मिरे मिक्सरमध्ये निघतील नाही म्हणून मी खलबत्त्यातच काढून घेतले, पण चांगले बारीक काढून घ्यायचे आहे. आपली मिऱ्याची पूड तयार आहे. तर चांगली अशी बारीक पूड इथे तयार झालेली आहे. आता एका भांड्यामध्ये एक कप आपण तयार केलेला कैरीचा पल्प टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हा कैरीचा पल्प तयार केला होता ते भांडे छान पाणी टाकून मी विसळून घेतले आणि तेच पाणी मी या कपात मोजून एक कप पाणी टाकून घेतलेले आहे. कपाला लागलेला संपूर्ण गर असा बोटाने काढून घेतला आणि ते पाणी या पल्पमध्ये टाकून घेतले. त्याच कपाने मोजून आपल्याला दीड कप साखर इथे टाकून घ्यायची आहे. आता हे चमच्याने छान एकत्र करायचे. इथे जे आपण पाणी टाकले त्याचे प्रमाण एका कपापेक्षा थोडेसे जास्त झाले तरीही चालते, घाबरण्यासारखे काहीच काम नाही. तर इथे आपण हे भांडे गॅसवर ठेवून घेतले. आता याला छान उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर आपण जे सर्व साहित्य घेतले ते आपल्याला टाकून घ्यायचे आहे. ते कैरीच्या पन्ह्याला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये जे घेतलेले साहित्य आहे ते टाकून घेऊ. एक चमचा मिऱ्याची पूड टाकून घ्यायची आहे. दोन चमचे काळे मीठ आपल्याला टाकून घ्यायचे आहे. अर्धा चमचा साधं मीठ आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहे. तसेच आपण केलेली जी भाजलेल्या जिऱ्याची संपूर्ण पूड आपल्याला इथे टाकून घ्यायची आहे. आता हे टाकलेले सर्व साहित्य कैरीच्या पन्ह्यामध्ये छान एकजीव करून घ्यायचे. हे सर्व साहित्य पन्ह्यामध्ये एकजीव झाल्यानंतर आपल्याला चार ते पाच मिनिट मंद आचेवर हे पन्हं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर लक्षात ठेवा मंडळी, चार ते पाच मिनिट मंद आचेवरच आपण हे पन्हं शिजवून घेणार आहे. तर इथे आपले पन्हं छान शिजवून झालेले आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आणि हे तयार पन्हे थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे. हे पन्हे थंड झाले की आपण काचाच्या बोतलमध्ये ठेवून छान पंधरा ते वीस दिवस आरामात टिकते. इथे आपले कैरीचे पन्हे छान गार झालेले आहे. तर पहा, याची कन्सिस्टन्सी खूप छान झा आलेली आहे. तर अशाच तऱ्हेची कन्सिस्टन्सी आपल्याला पाहिजे. यापेक्षाही पातळ झाले तरीही चालते, काहीच घाबरायचं काम नाही. एका कपापेक्षा तुम्ही जेव्हा पन्हं करता तेव्हा थोडंसं पाणी जास्तही झाले तर काहीच घाबरायचं काम नाही. हे पन्हे आरामात पंधरा ते वीस दिवस किंवा त्यापेक्षाही जास्त टिकते. आता थंड झालेले पन्हे ही स्वच्छ केलेली जी काचाची बरणी आहे त्यामध्ये भरून ठेवायचे आणि छान झाकण लावून ही बरणी आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायची आहे. तर हे पन्हे आपल्याला बाहेर ठेवायचे नाही, कारण हे कैरीचे पन्हे तयार करायच्या वेळेस आपण पाण्याचा वापर केला होता, त्यामुळे शक्यतोवर हे पन्हे फ्रीजमध्येच ठेवायचे. फ्रीजमध्ये ठेवून याचा आस्वाद घ्यायचा.
तर हे आपले कैरीचे पन्हे तयार आहे. आता ही बरणी झाकण लावून आपण फ्रीजमध्ये ठेवून द्यायची आहे. आता तयार कैरीच्या पन्ह्याचे प्रमाण ग्लासमध्ये किती घ्यायचे ते पाहू. आता ग्लासमध्ये दोन दोन बर्फाचे तुकडे टाकून घेतले आणि पुदिना इथे कुस्करून हाताने टाकून घेतला, त्यामुळे या पन्ह्याचा फ्लेवर खूप छान येतो. आणि एक एक चमचा जो भाजीचा चमचा असतो ते भरून मी इथे हे तयार पन्हे टाकून घेतले. तर तुम्हाला जर गोडाचे प्रमाण जास्त पाहिजे असेल तर अर्धा चमचा पन्हे अजून शिल्लक टाका. आता इथे आपल्याला ग्लासमध्ये पाणी टाकून घ्यायचे आहे. तर पाण्याने दोन्ही ग्लास मी चांगले भरून घेतले आणि चमच्याने हे पन्हं जे आहे ते पाण्यामध्ये छान एकजीव करून घ्यायचं. इथे आपले पाचक चटपटीत असे थंडगार कैरीचे पन्हे पिण्यासाठी तयार आहेत. असे सोप्या पद्धतीचे घरीच मिळणाऱ्या साहित्यात तयार होणारे हे कैरीचे पन्हे तुम्हाला कसे वाटले हे नक्की कमेंट्स करून सांगा. हे कैरीचे पन्हे तुम्ही नक्की करून पहा, तुमच्या मुलांना नक्की आवडेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.